मित्रांनो, या मुंबईमध्ये सुद्धा किती लोक लोकांचा राग करतात, तिरस्कार करतात, मत्सर करतात. आपण वाहन चालवतो रस्त्यानं, वाहन चालवत असताना आपल्या प्रत्येकाला अडचणी महाभयंकर येत असतात. आपण काय बाहेरच्या देशातून आपण आलेलो नाही आहे ह्या मुंबईसारख्या ठिकाणी. आपणही चार पैसे आपल्या कुटुंबासाठी चार पैसे आपण कमवायला आलेलो आहोत. त्याच्यातच काही मित्र असे आहेत, त्यांचं त्यांना मी आपलं गुलाबाचं फूल देऊन त्यांचं कौतुक करतो की ते किती प्रेम करतात आपल्या मुंबईकरांच्या मुंबईकरांविषयी, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीविषयी किती त्यांच्या हृदयामध्ये प्रेम आहे. अशी प्रत्येकजण व्यक्ती हृदयामध्ये इतकं प्रेम ठेवून रस्त्यानं वाहन चालवत असते. वाहन चालवत असताना मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती गाडीचा नंबर पाहतो. मग तो कुठला नंबर आहे, M H zero six Alibag, M H zero forty six Panvel, M H M H forty three Thane म्हणजे वाशी म्हणजे बेलापूर तो संपूर्ण एरिया आला तो. त्याच्यानंतर M H zero three Mumbai, M H zero one Mumbai, M H forty seven Mumbai side तिथला चालत आहे. मीरा रोड त्या साईडचे काही भागातले असतील, वसई विरार काय तिकडं असेल ते. त्याच्यानंतर आणखीन कुठला नंबर राहिला रे? ठीक आहे, चला, एवढे जेवढे नंबर मला माहिती होते तेवढे मी नंबर तुम्हाला सांगितले मित्रांनो. गाडी नंबर बघून एम एच फोर्टी थ्रीवाल्यांना ते राग नाहीत करत. एम एच फोर्टी थ्रीवाले बिलकुल राग करत नाहीत मित्रांनो. एम एच फोर्टी सिक्सवाले इतके महाभयंकर राग करतात ना, इतका भयंकर. एम एच फोर्टी थ्री गाडी नंबर बघितला की त्याच्याशी दादागिरी करायची. एम एच फोर्टी थ्रीवाल्यांनी एम एच फोर्टी थ्रीवाल्यांशी दादागिरी तिकडं वाशी साईडला करायची. हे कुठपर्यंत चालायचं? आपला महाराष्ट्र सरकार काय करतंय नेमकं? इतका महाभयंकर, एक तर खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतो, गतिरोधकांचा त्रास सहन करावा लागतो, गाडीचा मेंटेनन्स बघावा लागतो, त्याच्यानंतर आणि एक कुठला पेशंट असेल त्याला सांभाळावं लागतं. कुठं गतिरोधक ते अगोदरच गाडी ब गाडीत बसण्याच्या अगोदरच सांगितलं जातं की बाबा रे गाडी व्यवस्थित चालव.
खड्डे बघ, गतिरोधक बघ, माझ्या गा तू तुझ्या गाडीमध्ये पेशंट आम्ही बसलेलो आहोत, गाडी सांभाळून चालव, अगोदरच वॉर्निंग असते त्याची. त्याच्यात गतिरोधक इतके महाभयंकर, खड्डे महाभयंकर, त्याच्यातनं आणखीन ते एम एच फोर्टी थ्री, म्हणजे माझी गाडीच M H forty three, M H forty सिक्सवाल्यांचा त्रास सहन करा. आम्ही राहायला इकडे एक तर कर्ज काढायचं, त्या बँकेची व्याजं भरायची, कुठंतरी कष्ट करून घरं घ्यायची आणि त्याचे हप्ते भरायचे, बँकेची व्याजं भरून भरून बेजार झालेली माणसं आम्ही. त्याच्यात एक तर गाड्यांना धंदे नाही आहेत, मग घरदारं विकावे लागतात आणि सांभाळायचं असेल तर छोटासा एरिया घ्यावा लागतो. आणि जिद्दीनं मेहनतीनं चिकाटीनं जर कष्ट करायचं म्हणलं तर मग एखादा मोठा एरिया घेतला, मग ह्या लोकांचा त्रास सहन करावा लागतो एम एच फोर्टी सिक्सवाल्यांचा. कुठं हा महाराष्ट्र नेऊन ठेवला ह्या राजकारण्यांनी? आपण म्हणतो शेतकऱ्यांना न्याय मिळायला हवा, अरे गाडीवाल्यांना न्याय कुठे मिळतोय? गाडीवाल्यांना न्याय कुठे मिळाला आहे? म्हणून कुठेतरी यूट्यूब चॅनल हा चालू केला मित्रांनो, की कुठेतरी खरोखर सर्वसामान्य नागरिकांना कुठेतरी त्यांची बी गोरगरीब फॅमिली असते, तीही बिचारी कष्ट करतात, तेही सर्व सरकारच्या नियमांचं पालन करतात, त्यांना कुठं न्याय आहे? शेतकरी म्हणतात आम्हाला न्याय नाही, आमच्या मालाला भाव नाही आहे. तसंच इथं सिटीसारख्या ठिकाणी आपण येऊन आम्हाला तरी कुठं न्याय आहे? मग हा बदल नको का व्हायला? मग आम्ही कुठेतरी ओला उबरच्या गाड्या चालवायच्या, त्याच्यातनं पण ओला, ए हरामखोर तुझी ओला गाडी आहे का, पाय तोडून टाकेन, हात तोडून टाकेन, मर्डर करून टाकेन. या असल्या गोष्टी ह्या पनवेलसारख्या ठिकाणी, आम्ही काय बाहेरच्या देशातून आलेलो नाही आहे ना बाहेरच्या राज्यातून, आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो, तरी देखील आम्हाला हा भयंकर त्रास सहन करावा लागतो. कुठे गेले आर टी ओवाले? आर टी ओवाले थांबलेत, त्याचं मीटर पासिंग आहे का? त्याच्या गाडीची लाईट लागते का? कुठेतरी फॉल्ट काढायला आर टी ओवाले कानाकोपऱ्यामध्ये उभे आहेत. आणि हे सत्य परिस्थिती सांगतोय मित्रांनो, हकीकत ओरिजिनल तुमच्यापर्यंत हा मी व्हिडिओ पोहोचवतोय. आता बघा, हाच विषय तुम्हाला मी सांगतो. आता मी साई वर्ल्ड सिटीमध्ये उभा आहे, तुम्हाला दाखवतो. ही साई वर्ल्ड सिटी आहे, त्याच्यासमोरच मॅरेथॉन नेक्स्ट झोन आहे. मित्रांनो, ज्यावेळेस साई वर्ल्ड सिटीमध्ये आम्हाला काही इतका त्रास होत नाही. आता आम्ही माझी गाडी फो एम एच फोर्टी थ्री आहे ना, तर इथं साई वर्ल्ड सिटीमध्ये त्रास भयंकर होत नाही. पण मॅरेथॉन नेक्स्ट झोनमध्ये जायचं झालं तर त्या रिक्षावाल्यांची कधी कधी परमिशन घ्यावी लागते. त्यांना खोटं सांगावं लागतं की दादा रे, माझा माझे इथं नातेवाईक इथे राहतात, त्यांना मी घेऊन चाललो आहे.
हे कुठपर्यंत चालायचं हे? आम्ही काही बाहेरच्या राज्यातून, परराज्यातून आलेलो नाही. आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये राहणारी मंडळी आहोत. आमचं माझं गाव मी तुम्हाला स्वतः सर्वांना सांगतो की माझं गाव आहे सातारा जिल्हा. आणि सातारा असू दे, सांगली असू दे, कराड असू दे, वाई असू दे, अरे आपल्या भागातलीसुद्धा लोकं इथं आलीत, कोणी मुंबईमध्ये राहिले, म्हणजे सर्वजण मुंबईमध्ये राहतात. पण पनवेलसारख्या ठिकाणी इतकी महाभयंकर संकटाला सामोरं जावं लागतं मित्रांनो. आपली गाडी एम एच फोर्टी थ्री बघितली की त्याच्या, आता वाईट शब्द नाही मला बोलायचे, बिलकुल नाही वाईट बोलायचे, पण त्याचा राग इतका अनावर होतो की त्याला असं वाटतं की त्याला कापू का चिरू, का त्याला मारू का त्याला झोडू का त्याला हाणू. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपणाला गाड्या चालवाव्या लागतात. एम एच फोर्टी सिक्सवाला हॉर्नवर हॉर्न देतो. एम एच फोर्टी थ्रीची गाडी बघितली की त्याला इतका परेशान करतो की एक गाडीमध्ये एखादा पेशंट बसलेला असेल तर त्याच्या कांटाळ्या बसेल, त्याच्या कानाचे पडदे फाटतील. अशा सिच्युएशनमध्ये मित्रांनो गाड्या चालवाव्या लागतात. मग कुठं गेला आर टी ओ, कुठं गेलं गव्हर्नमेंट, कुठं गेली ह्या राजकारण्यांची सत्ता, कुठं गेला शेतकऱ्यांचा न्याय, कुठं नेऊन ठेवला ह्या महाराष्ट्राला ह्या राजकारण्यांनी? त्या राजकारण्यांचेच घरं भरली त्या राजकारण्यांनी आणि गोरगरीब मेला बिचारा कष्ट करून. कुठल्या गोष्टी सहन कराव्या लागत नाही मित्रांनो. आता समजा माझी रिक्षा आहे, आर टी ओवाले मला सोडतील का? मी माझ्या गाडीचा इन्शुरन्स व्यवस्थित नाही भरला, मी माझ्या गाडीची पी you see व्यवस्थित नाही काढली, मी माझ्या गाडीचा मीटर व्यवस्थित पासिंग नाही केला, मी माझ्या गाडीचे कुठले मेंटेनन्स व्यवस्थित नाही ठेवली गाडी माझी मेंटेनन्समध्ये, माझे टायर व्यवस्थित असले पाहिजे, माझा ब्रेक व्यवस्थित असला पाहिजे, माझ्या गाडीचं सगळं कंडिशन कंडिशनमध्ये माझी गाडी असली पाहिजे. असल्या गा गोष्टी सगळ्या सांभाळून टॅक्स वगैरे सगळे नाही भरावे लागत, गाडीचे सगळे पेपर ऑनलाईन व्यवस्थित नाही ठेवावं लागत, नाही तर आहेच कुठेतरी माझा मामा सिग्नलला उभा, घे गाडी साईडला रे, आहेत का सगळे गाडीचे तुझे पेपर ओके? ऑनलाईनचा जमाना झाला आहे, सगळं मोबाईलवरती चेक केलं जातं, लगेच ताबडतोब त्याला फाईन, मेला बिचारा फाईन भरून. कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र, किती खाल पैसा, अरे कुठं ठेव, कुठं फेडाली पापं, अरे पाप्यांनो सुधरा, अक्षरशः सुधरा. गोरगरिबांना आहे ना रडवू नका, त्यांना कुठेतरी सुधरू द्या रे, त्यांची बी लाईफ घडू द्या कुठेतरी, त्यांनाही पुढं गरिबीतनं पुढं येऊ द्या. हां, कशासाठी ही पापं करता? अरे एखाद्याची चांगली ओळख असेल तर त्याचं चालतं इथं मुंबईसारख्या ठिकाणी. हां, ते अरे जाऊ दे रे, माझाच मित्र आहे तो. मग तो एम एच फोर्टी थ्रीवाला असला तरी पण तो ठीक आहे बाबा, माझाच मित्र आहे. एम एच फोर्टी सिक्सवाला सांभाळून घेणार.
आणि पण एम एच फोर्टी थ्रीवाल्यांनी तिकडं कधी बी एम एच फोर्टी सिक्सवाली गाडी येऊ द्या, कधीही त्रास देणार नाहीत. मी लिहून देतो कोऱ्या कागदावर तुम्हाला, एम एच फोर्टी सिक्सवाल्यांना लिहून देतो की तुम्ही कधीही एम एच फोर्टी थ्री एरियामध्ये जा, तुम्हाला कधीही कुणीही त्रास देणार नाही आहे. ते आपली लोकं आहेत. सातारा, सांगली, कराड, सोलापूर, वाई आपल्या भागातले लोक आहेत. मग आम्ही जर इथं एवढं लांबून जर समजा आम्ही एम एच फोर्टी थ्रीवाली लोकं जर इकडं एम एच फोर्टी सिक्स एरियामध्ये जर येत असतील किंवा एम एच फोर्टी सिक्स एरियामध्ये येत असतील अलिबाग साय सारख्या ठिकाणी, आम्ही एवढं काबाड कष्ट करतो, मेहनत करतो, बाबा लोकांना सेवाच देतो आहे ना, का पापा करतो आम्ही लोकांना, लोकांची सोय करतो आहे, त्यांना कुठेतरी एखादा पेशंट असेल त्याला दवाखान्यात पोचवण्याची कामं करतो, दवाखान्यात त्याला घरी नेण्याची सोय करतो. ठीक आहे, आम्ही ओला उबरला गाड्या चालवतो, का चालवतो? आम्हाला गाड्या लावूनच देत नाहीत ना ही लोकं. कुठं झोपला आर टी ओवाले, कुठं झोपले ही लोकं? कोण न्याय देणार आपल्या माणसांना? अरे आम्ही परराज्यातून आलो, आम्हाला मग काय आमची इथनं हकलपट्टी करता? कुठं नेऊन ठेवला ह्या महाराष्ट्र राजकारण्यांनी? तर कुठं फेडाली पापं? अन्याय किती कराल लोकांवरती? आम्ही कुणाच्या चोऱ्या माऱ्या तर करत नाही, कुणाकडे भीक तर मागत नाही. आम्ही कष्ट करतोय, काबाड कष्ट करतोय, घाम गाळतोय, रक्ताचं पाणी करतोय, हाडाची काडं करतोय आणि आम्हाला असल्या मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा न्याय नाही आहे. अन्याय, अन्याय, किती अन्याय कराल लोकांनो. म्हणून तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांनो, मा माझ्या बांधवांनो, माझेही वडील शेतकरी, काबाड कष्ट केली, माझ्या आईने सुद्धा काबाड कष्ट केले शेतीमध्ये, राब राब राबली बिचारी, ऑफ झाली कष्ट करून. माझे वडीलसुद्धा शेतकरी, आज त्यांचं थकलंय, वय झालंय. आज त्यांना कुठेतरी न्याय कोण नको का न्याय? मुलांकडून कुठेतरी अपेक्षा करतात की बाबा आमच्या मुलांनी आम्हाला कुठेतरी, आम्ही एवढं काबाड कष्ट केले, मेहनत केली, शेतीमध्ये राब राब राबलो, तर त्यांच्याकडून म्हणजे आमच्या आमच्याकडून अपेक्षा त्यांच्या काही आहेतच का नाहीत? का आम्ही आर टी ओवाल्यांची धनं करायच्या, आर टी ओवाल्यांना गडगंजे फाईन भरायचे? कुठं ठेवलं आहे सगळं महाराष्ट्राला नेऊन? खरं सांगतोय तुम्हाला मी, रिअल कंडिशन तुम्हाला सर्वांना मित्रांनो सांगतोय, ही हकीकत सांगतोय मी. ओरिजिनल परिस्थितीमध्ये प्रत्येकजण व्यक्ती इतका बेजार झालेला आहे ना, खरंच इतका महाभयंकर बेकार झाला आहे. सुशिक्षित इतका, आता आम्ही माझ्या माझ्या मुलांना मी शिकवलं, लहानाचं मोठं केलं. मी माझ्या मुलीचं ग्रॅज्युएशन आता कंप्लीट करेन, पंधरावी तिची कंप्लीट करेन. मी पण वैतागलो रे, म्हणलं बाबा ठीक आहे चला, माझ्या मुलीला अजून पुढं शिकवावं. शिकवून देत आहेत एम एच फोर्टी सिक्सवाली, शिकवून देत आहेत का? गाडीचा नंबर बघून त्याला लगेच अडवणार, त्याला कुठंतरी हॉर्न वाजवून बेजार करून टाकणार, त्याला ओला उबरचे धंदे करून देणार नाहीत. अरे तुम्ही मीटर इथं चालत नाही अजिबात, पनवेलसारख्या ठिकाणी मीटर अजिबात चालत नाही आहे.
आमच्या तिकडं वाशी साईडला मीटर चालतो तर ओला उबरचे धंदे पूर्ण स्टॉप झालेत, बंद झाला. अजिबात ओला उबरचं भाडं एकही वाजत नाही. का? कारण मीटरनं प्रामाणिकपणे आमचे एम एच फोर्टी थ्रीवाले गाडी चालवणारी इमानदारीने गाडी चालवत आहेत. भले आमची शेअरिंग लोकं करत असतील, हरकत नाही, करतायत, पण गाड्यांचे मेंटेनन्स किती निघत आहेत याचा विचार कोणी बारकाव्याने केला का? ह्या गाड्यांना किती मेंटेनन्स निघतो आहे, इंजिनची का कधी कामं निघतात, कधी टायरची कामं निघतात, कधी कुठली गाडी आपली रिक्षा जरी असली तर त्याला किती खर्च आहे, अतोनात खर्च आहे. मीटर पासिंग आहे, गाडी पासिंग आहे, इन्शुरन्स आहे, टॅक्स आहे, पी you see आहे, त्याच्यातून घरातला खर्च बघावा लागतो मित्रांनो. आपल्या कुटुंबाच्या सुद्धा गरजा पूर्ण कराव्या लागतात, आपल्या फॅमिलीच्या संपूर्ण गरजा पूर्ण कराव्या लागतात. आणि त्याच्यातनं रडकोंडीला जीव येतोय, धंदे नाही झाले तर मग वो द्या ना इथं आम्हाला गाडी भरून द्या. एम एच फोर्टी थ्री गव्हर्नमेंटनं परमिशन दिलं आहे ना, कुठेही गाडी चालवा, मुंबईमध्ये गाडी चालवा. हां, गावी जायचं असेल तर ठीक आहे, टी परमिट घ्यावं लागतं, ह्या मताशी मी सहमत आहे मित्रांनो. टी परमिट नाही काढलं तर ठीक आहे, त्यांचं पण काही चुकत नाही, त्यांना बी नोकऱ्या सांभाळायच्या त्यांच्या. पण इथं अलिबागपर्यंत जाण्याची परमिशन आम्हाला आहे, कर्जतपर्यंत जाण्याची आम्हाला परमिशन आहे. हां, इकडं आपल्या त्या सायनपर्यंत आम्हाला परमिशन गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. आणि तुम्हाला हकीकत ओरिजिनल हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मित्रांनो. रिक्षाचं मी सांगतोय तुम्हाला, बाकीच्या गाड्यांचं फोर व्हीलर गाड्यांचं परमिशन तुम्हाला दिलेलं आहे गव्हर्नमेंटनं, त्याबद्दल काय वादच नाही आहे. पण आम्ही आमची लायकीच नाही ना फोर व्हीलर गाडी घेण्याची, मग आम्ही रिक्षासारखे छोटे गरिबांची गाय आम्ही सांभाळतो. त्या गाईलासुद्धा तुम्ही लका चारा घालायची कामं करा ना. गायला चारा घालणं ह्याचा अर्थ असा नाही आहे मित्रांनो, मला अन्याय कोणावरती बघायचा नाही आहे. एम एच फोर्टी थ्रीवाल्यांवरती सुद्धा नाही, एम एच फोर्टी सिक्सवाल्यांवरती पण नाही. जा ना तुम्ही तिकडं एम एच फोर्टी थ्री एरियामध्ये जा, गव्हर्नमेंटनं परमिशन दिले, जा ना तिकडं, करा धंदा, तुम्हाला कोणी अडवलं आहे? पण तुम्ही एम एच फोर्टी थ्रीवाल्यांना इकडं का रोखता? त्यांनाही धंदा सुखानं करू द्या. अरे त्यांना पण मुलं बाळं आहेत, बायका पोरं आहेत, त्यांची फॅमिली आहे, त्यांना बी कुठेतरी पोटं भरू द्या. का त्याचा गाडी नंबर बघितला की त्याला परेशान करायचा, हॉर्न वाजवायचा, दादागिऱ्या करायच्या, भाईगिऱ्या करायच्या. अरे कुठं भाईगिऱ्या करून कुठं ठेवायला हे सगळं? तुम्ही तुमचे सांभाळा ना बाबा, तुम्ही तुमच्या काय इथले धंदे आहेत ना ते तुम्ही सांभाळा ना, तुम्हाला कोणी रोखले? पण तुम्ही आमच्यासारख्या गोरगरिबांना नका छेडू. तुम्ही बाहेरनं समजा आता मी म्हणतो, मला कुठं मतभेद नाही करायचा मित्रांनो, यू पीवरनं सुद्धा लोकं आले आहेत, त्यांच्याशी तुम्ही मैत्री करता. आणि एम एच फोर्टी थ्रीवाली का तुमचे दुश्मन आहेत का? हां, महाराष्ट्रातलेच आहेत ना. आणि महाराष्ट्रात ही बेईमानी कशासाठी हवी?
महाराष्ट्रातलेच लोक महाराष्ट्रातले दुश्मन बनलेत. हे कुठेतरी थांबायला हवं. आर टी ओवाल्यांनी सुद्धा ह्याच्यावरती बारकाव्याने लक्ष द्यायला हवं. माझं कुठं चुकत असेल तर तुम्ही ठीक आहे ना, माझ्यावरती तुम्ही कारवाई करा ना, तुम्हाला अधिकार आहेत. पण इथं जी चुकतायत त्यांच्यावरती कारवाई नकोत का? माझं जिथं जिथं चुकत असेल ना तिथं तुम्ही मला खरोखर शासन करू शकता, तुमचा तो अधिकार आहे. संपूर्ण आपल्याला महाराष्ट्र राज्य जर चालवायचं असेल तर कुठं चुकतोय एखादा त्याला शासन करा ना, खरंच शासन करा. मित्रांनो, मी काही रागानं कोणाशी बोलतोय अशातला भाग नाही. मला एकच कळतं, आपल्या ह्या संतांच्या भूमीमध्ये प्रेमच राहिलेलं नाही शिल्लक. तिरस्कार, राग, द्वेष, मत्सर, घृणा ह्या सगळ्या गोष्टी वाढल्यात, त्या कुठेतरी थांबायला हव्यात मित्रांनो. मी पण माझी बाबा गाडीच्या आज तुम्ही आज मी तिला माझ्या गाडीचा नंबर पण दाखवतो. आता बघा, माझ्या गाडीचा इन्शुरन्स बाकी आहे, धंदेच होत नाहीत, कुठून इन्शुरन्स भरायचा? बाकीचे सगळं पासिंग वगैरे सगळं करून झाले, इन्शुरन्स भरायला पैसे नाही आहेत. असा रडकुंडीला जीव येतोय. कधी कधी वाटतं हे रिक्षाचे धंदेच नकोत, जे दादागिरी करतायत त्यांचेच धंदे चालू द्या, जे इमानदारीने कामं करतायत त्यांचे धंदे बंद होऊ द्या, कुठेतरी आम्हाला नोकऱ्या द्या, आम्ही करू, वॉचमॅनकी करू, लोकांची सेवा करू, पण आम्हाला हे तिरस्कार, राग, द्वेष नकोत. कुठेतरी थांबायला हवं मित्रांनो. माझ्या व्हिडिओचा बारकाव्यानं आर टी ओनं सुद्धा विचार करावा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेनं विचार करावा, शेतकऱ्यांनी विचार करावा, न्याय मिळावा गोरगरिबांना, हक्क मिळावा, अधिकार त्याला हक्काचं, न्यायाचं, प्रामाणिकपणाचं प्रतीक न्याय मिळवून द्यावा अखंड महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक व्यक्तीनं. नको हा तिरस्कार, राग, द्वेष, मत्सर, घृणा कुठेतरी थांबायला हवा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सलाम करतो इमानदार लोकांना, त्यांनी ह्या हे कुठेतरी बैमानी, भ्रष्टाचारी थांबवण्यासाठी मतदान करा, योग्य माणसाला करा, सुशिक्षिता सुशिक्षित बेरोजगारांना मतदान करा की ते खरोखर हा इतिहास घडवतील, महाराष्ट्र राज्याला घडवतील आणि सर्वसामान्यसुद्धा सुखी, समृद्धी, आनंदी, समाधानानं त्याच्या फॅमिलीला सुख देण्याइतपत त्याची त्याचं इन्कम असावी, त्याचं त्याची प्रॉपर्टी इथं मुंबईमध्ये, मुंबईसारख्या ठिकाणी गोरगरिबांची सुद्धा असावी. म्हणून माझे व्हिडिओ पण मी प्रॉपर्टीचे टाकलेत. एखाद्या गोरगरिबांना या मी न्याय मिळवून देईन. या मोरबेला एखाद्याची परिस्थिती नाजूक असेल त्यांना मोरबेमध्ये घर घ्यावं. एखाद्याची परिस्थिती कमकुवत असेल, मोठ्या आता ह्या चांगल्या साई वर्ल्ड सिटी हे मॅरेथॉन नेक्स्ट झोन आहे, त्याच्यामध्ये घर घेण्याची ताकद नसते. मग त्याच्यामुळं मग आपल्या आजिवलीसारख्या, आरवलीसारख्या ठिकाणी आमचं प्रोजेक्ट आहे ना, श्री वास्तुरचना डेव्हलपर्स, पळस्पे फाट्या पळस्पे फाट्याच्या जरा पुढं तुम्ही गेलात तर तिथं प्रोजेक्ट आपला आहे ना, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला प्रोजेक्ट आहे. कॉन्टॅक्ट करा ना, तुम्हाला नंबर दिलेले. नाही न्याय दिला तर मला बोला तुम्ही. आम्ही सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणारी माणसं आहे.
करोडची प्रॉपर्टी एखाद्याची घेण्याची ताकद नसेल तर त्यांना लाखोमध्ये घ्या. आम्ही देऊ ना घेऊन, आम्ही त्यांना अधिकार देऊ, न्याय देऊ, हक्क देऊ. मित्रांनो, माझा जास्त व्हिडिओ मोठा होईल. धन्यवाद मित्रांनो. मी आता साई वर्ल्ड सिटीमध्ये आहे. आता तुम्हाला मी सगळा व्हिडिओ दाखवला. आता मला पण घरी जायचं मित्रांनो. त्याबद्दल मी आता जास्त व्हिडिओ वाढवत नाही आहे, पण ही सगळी ओरिजिनल परिस्थिती परिस्थिती मी तुमच्यासमोर मांडली मित्रांनो. राग मानू नका, कारण कसं असतं माहिती आहे का, कधी कधी माझ्या तोंडून पण काही चुका झाल्या असतील, त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचं, भारत सरकारचं मी क्षमा मागतो मित्रांनो. कारण ही रिअल कंडिशन मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं आणि माझ्या ऑडियन्सचंसुद्धा मी माफी मागतो. कारण कसं असतं माहिती का, तेच माझे दैवत आहेत. मला पण चॅनल माझा मॉनिटाईज करायचा आहे, गरिबीतनं मला पण कुठेतरी पुढं जायचं आहे, म्हणून तर मी हा पार्ट टाईम, पहिला मी पार्ट टाईमला यूट्यूबला कामं करत होतो. पण कसं होतं माहिती आहे का, रिक्षाचे धंदे कमी असल्यामुळं मला फुल टाईम यूट्यूबला कामं करावे लागलेत. त्यामुळं माझा आता टायमिंग पण कमी राहिला आहे. माझा चॅनल जर मॉनिटाईज नाही झाला तर मग मग मला त्याच्यात पण दुःख यातना सहन करावं लागणार आहेत मित्रांनो. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं सर्वांना एक माझी आग्रहाची नम्र विनंती आहे की तुम्ही माझा चॅनलचा प्रामाणिकपणे विचार करा. चांगलेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवेन. आणि मला आणखीन एक सांगायचं आहे, कारण मला दुश्मन माझे वाढवायचे नाहीत. एम एच फोर्टी सिक्सवालेसुद्धा माझेच मित्र आहेत, एम एच फोर्टी थ्रीवाले पण माझेच मित्र आहेत, एम एच झिरो थ्रीवाले माझे मित्र आहेत, एम एच झिरो सिक्सवाले माझे मित्र आहेत, एम एच फोर्टी सेवन वा सेवन नंबरवाले माझेच मित्र आहेत. महाराष्ट्र सर्व आपल्या सर्वांचा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याचा तिरस्कार, राग, द्वेष, घृणा करू नका मित्रांनो. आपण सर्व एक आहोत. महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला, तिथं सर्वांना न्याय दिला. तसंच आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिक सुखी व्हावा, समृद्ध व्हावा आणि त्यालाही हक्काचा न्याय मिळावा. नको राहू दे गोरगरीब, त्यांनाही कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, काबाड कष्ट करणाऱ्यांना न्याय मिळावा. तेही रात्रीचे दिवस दिवसाचे रात्र करतायत. मज मजदूर असतील, कामगार असतील, हातापोटं भरणारे असतील, सर्वांना न्याय मिळावा मित्रांनो. मिळावं सर्वांना मराठा आरक्षण, मिळावं सर्वांना चांगला जॉब, मिळावे सर्वांना अधिकार. एवढंच तुम्हाला सर्वांना सांगतोय की लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक विचार करूनच सर्वांना मतदान करा. चांगल्या माणसाला घडवा आणि घडू द्या चांगला बदल महाराष्ट्रामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ वाढवल्याबद्दल मला क्षमा असावी मित्रांनो.